आरक्षण मिळत नसल्याने हताश झालेल्या कामगारांनी चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना रांजणगाव शेणपुंजी येथील श्रीराम नगरात बुधवारी सायंकाळी उघडकीस आली. सोपान दशरथ सातपुते वय चाळीस वर्षे, राहणार एकलहरा, तालुका गंगापूर असे आत्महत्या करणाऱ्या कामगाराचे नाव आहे. या कामगाराने राहत्या घरी गळफास घेतला. सोपान दशरथ सातपुते हे दशकभरापासून रांजणगावच्या श्रीराम नगरात माजी उपसरपंच अशोक शेजूळ पाटील यांच्या घरात पत्नी ज्योती, मुलगा ऋषिकेश व मुलगी कीर्ती यांच्यासह भाड्याने राहत होते. एका खाजगी कंपनीत सातपुते कंत्राटी कामगार होते. सायंकाळी मुलगा घरी आला असता त्यास वडील गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसले. त्याने आरडाओरडा केला असता शेजारी आले. त्यांनी ही माहिती एम I D C Waluj पोलिसांना दिली. पोलिसांनी ग्रामपंचायतीच्या रुग्णवाहिकेतून त्यांना त्यांचे शव रुग्णालयात नेले. दरम्यान मराठा आरक्षणासाठी वाळूज उद्योग उद्योगनगरीत आतापर्यंत तिघांनी आत्महत्या करून जीव संपवला आहे. बजाजनगरातील महेश उर्फ ओम मोरे वय वीस वर्षे, दत्ता महिपाल वय सव्वीस वर्षे, राहणार शिंदेवाडी, तालुका माजलगाव, हल्ली मुक्काम वडगाव कोल्हाटी यांनी याआधी वेगवेगळ्या घटनात आत्महत्या केली होती. तर सोपान यांच्या खिशात पोलिसांना एक चिठ्ठी सापडली. यात जरांगे पाटील आरक्षण मिळणार आहे का? शेतात पिकत नाही, नोकरी नाही, माझ्या लेकरांना आणि समाजाला आरक्षण द्या. ज्योती मला माफ कर, नाना दादा व दिदीला सांभाळ, तुमचा सोपान, जय शिवराय असा भावनिक मजकूर आहे.